जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या 8 सवयी कोणत्या? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, माणसाचा नाश करणाऱ्या सवयींचा अभ्यास करणे गरजेचे आहे, कारण या सवयी वेळीच ओळखल्या नाहीत तर तुमचे संपूर्ण आयुष्य अपयश आणि दुःखात व्यतीत होऊ शकते. या सवयी इतक्या सामान्य आहेत की बरेच लोक त्यांना गांभीर्याने घेत नाहीत. उदाहरणार्थ, गीतेमध्ये श्रीकृष्णाने मानवी विनाशाची 5 कारणे सांगितली आहेत: झोप, क्रोध, भय, थकवा आणि काम पुढे ढकलण्याची सवय. आता आपण स्वतःसाठी पाहू शकता की या सामान्य वाईट सवयी जवळजवळ सर्व लोकांमध्ये कमी आणि हे कमी जास्त प्रमाण त्यांचे आयुष्य घडवते किंवा खंडित करते. त्याचप्रमाणे आध्यात्मिक गुरु प्रेमानंदजी महाराज यांनी अशा 8 सामान्य सवयी सांगितल्या आहेत, ज्या तुमच्याकडे असल्यास तुम्हाला विनाशाच्या मार्गावर नेऊ शकतात. तर जाणून घेऊयात. मित्रांनो, नवीन वर्ष येणार आहे, त्यासाठी तुम्ही या 8 सवयी आधी बदलून घ्या, नाहीतर तुमचं पुढील वर्ष बर्बाद होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि असेच मोटिवेट करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर 1, उत्साहाने पापे करणे. मित्रांनो, बरेच लोक पापे किंवा चुकीची कामं अतिशय उत्साहाने किंवा प्रेरणेने करतात, कारण या क्रिया त्यांना क्षणिक लाभ देतात. परंतु अशा वाईट कृत्यांमध्ये स्वतःला प्रवृत्त करणे तुम्हाला विनाशाकडे घेऊन जाते. 2, स्वतःची स्तुती करणे. जे लोक नेहमी स्वतःची स्तुती करतात ते त्यांच्या कमतरता आणि वाईट कृत्य पाहण्यास असमर्थ असतात. त्यांची बुद्धी भ्रष्ट होते, जी त्यांच्या नाशाचे कारण बनते. 3, राग. मित्रांनो, अनेकांना थोडासा राग येतो. अशा रीतीने लहान सहान गोष्टींवर राग येणे आत्मनाशाचे कारण बनते. 4, मदत न करणे. मित्रांनो, लोकांना मानव आणि प्राणी या दोघांबद्दलही दया असली पाहिजे. त्यामुळे तुम्हाला केवळ पुण्य मिळत नाही, तर तुमचे नाते सुधारते. गरजूंना मदत न करणाऱ्यांचे पुण्य नष्ट होते. 5, असहाय्य लोकांना त्रास देणे. असहाय्य लोकांना मदत न करणे हे क्रूरतेचे लक्षण आहे आणि यामुळे एखाद्या व्यक्तीच्या दुःखाची कात्री होते. 6, शक्ती प्रदर्शन करणे. मित्रांनो, तुमच्या खाली आश्रय घेणाऱ्या दुर्बल लोकांना आणि प्राण्यांना तुम्ही मदत केलीच पाहिजे. एखाद्याला आपली शक्ती दाखवण्याची सवय असेल तर तो विनाशाकडे जातो हे नक्की.
7. मित्रांसोबत वाईट वागणूक. खरे मित्र तुम्हाला काही वेळा मार्गदर्शन करतात, त्यामुळे अशा मित्रांसोबत तुमची चांगली वागणूक त्यांच्याशी तुमचे नाते गोड ठेवते आणि ही सवय तुम्हाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवते. 8 आणि शेवटची सवय, स्वतःला अधिक महत्त्वाचे समजणे. बरेच लोक स्वतःला कोणालाच समजावून सांगत नाहीत. असे करणारे लोक इतरांकडे इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्सने पाहतात, ज्यामुळे अनेक महत्त्वाच्या ठिकाणी त्यांचे नाते बिघडते आणि ही कमतरता त्यांच्या नाशाचे कारणही बनते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि या 8 सवयी तुमच्यात असतील तर नक्की आत्ताच बंद करा, नाहीतर तुमचे आयुष्य बरबाद होईल. तर मित्रांनो, असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.